रियांचा वाढदिवस, त्याची मम्मी आली. आणि सर्वात आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचा दिवस म्हणजे आपला वाढदिवस. त्यामुळे आज तुम्हाला सुंदर सुंदर चॉकलेट देणार आहे. सारी विद्यार्थी पण आपण त्याची वाट पाहतोय मस्तपैकी. बघा, सुंदर सुंदर असा केक. आणि रियांचा सर्वात चांगल्या गोष्टी आहेत त्याच्याजवळ. विशेष म्हणजे त्या रियानला मी माझ्या पुस्तकावर टाकलंय. जवळपास 2000 पुस्तकावर रियानचा फोटो आहे. एकदा रियानसाठी मस्त टाळ्या वाजवा. बघा. पुस्तकावर येणारा पहिला रियान. हा, ते पुस्तक उद्या दाखवणार तुम्हाला मी. मला माहित नव्हतं आज त्याचा वाढदिवस, त्याचं पुस्तकही आणलं असतं मी. त्या पुस्तकावर त्याचा फोटो आहे. अतिशय हुशार पोरगा, भाषण चांगला देतो आणि कोणती कोणाला भांडत नाही ते. चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. चला.
रियान हा अतिशय प्रामाणिक आणि अतिशय असा हुशार पोरगा आहे, इयत्ता चौथीत. आणि विशेष म्हणजे तो दिलेला सर्व होमवर्क, गृहपाठ रोजच्या रोज सोडवून आणतो. त्यामुळे तो सर्वात आवडता विद्यार्थी आहे. आणि विशेषतः तिच्या मम्मीनं केक आणला आहे आणि त्या रियानचा वाढदिवस हा आपल्या शाळेच्या परिपाठाच्या वेळेस होत आहे. अतिशय चांगली बाब आहे.
रियानला आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. One, two, three and start. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Riyan. Happy birthday to you. Wish you long life to you. Wish you long life to you. Happy birthday, dear Riyan. Happy birthday to you.
Riyan, तुला
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बार बार दिल ये आए, बार बार दिल
ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riyan, happy birthday to you.
Riyan, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.